O S news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबा मंदिराचे चारही गेट साई भक्त ग्रामस्थांसाठी खुले करावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी शिर्डीत दोन गटाचा साई संस्थांवर भव्य मोर्चा काढण्यात आला. याविषयी इतर घटक पक्षांनी गेट खुले व्हावे ही बा चांगली बाब आहे, मात्र इतर महत्त्वाचे विषय प्रलंबित असताना त्यासाठी कधी मोर्चे निघाले नाही असा पलटवार करून गंभीर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. यावेळी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, माजी नगरसेवक प्रसाद शेळके, काँग्रेसचे कार्याध्यक्ष समीर शेख, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, मनसे शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर, मनसे विद्यार्थी सेना अध्यक्ष प्रशांत वाघचौरे, रासपचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब काटकर, योहान गायकवाड, एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष पवार उपस्थित होते.
शिर्डीत दोन गटांनी ह्या पंधरा दिवसात दोन आंदोलन घेतले, त्याच्याबद्दल आम्ही सहमत आहे. ते गेट उघडलेच पाहिजे कुठल्या हालतमध्ये. पूर्वी चारही गेट चालू होते, साई भक्त आतमध्ये जायचे, आरती टायमाला बसायचे, बाहेर निघायचे आणि कोर्ट रिक्षावर असताना त्याच्यापेक्षा चांगली विषय होता. पण आता झालं काय माहितीये का, सगळा मनमानी कारभार आहे. आज ठीक आहे, गेट उघडले पाहिजे साईबाबा संस्थांचं, हे आम्हाला पण तेच म्हणणे आमचं पण सगळ्यांचं. विषय असा होतो का या याला याला कारणीभूत हे जे मोर्चे हे करतात हेच खरे पडद्यामागचे कलाकार आहे. सध्या जनतेच्या डोळ्यात हे धूळफेक करतायत. असे अनेक मुद्दे इतर ह्या गोष्टीकडे यांचं लक्ष जाणार नाही. आर्थिक बाबतीत ज्यांचं नुकसान होतं ना, मग हे सगळे एकत्र येतात आणि खरे पडद्यामागचे कलाकार हेच आहे. हे गावाचं सगळं गोरगरिबाचा प्रश्न, एक कधी आंदोलन केलं, आज किती परिस्थिती भयानक आहे शिर्डीमध्ये, हातावर बोट भरणाऱ्याची, याचा विचार याच्यावर नाही मोर्चे काढले याचे. आता काय, आता थोडं इलेक्शन जवळ आलं ना, आता सगळ्यांनाच उकळ्या फुटणार आहे, त्याच्यामुळं काय हे नाही. पण खरे मी तर माझा आरोपच आहे, खरे पडद्यामागचे कलाकार हेच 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 करते करते हेच करणार, हेच करा करायला लावणार, नंतर आंदोलन करणार, कारण यांचं हित जिथं आडवे ते सगळे एकत्र होतात, हेच कार्यक्रम करतात. कसला पाठीमाग कसला काय गोळा करून लोक, अहो हात मोर्चा यांनी जर या सर्वसामान्य रोडवरच्या विक्रेत्यांसाठी यांच्यासाठी जर काढला असतं तर इतकी गर्दी असती, यांना गोळा करायची गरज नसती पडली. लक्षात घ्या, त्यांनी मोर्चे काढले. आता आम्ही प्रत्यक्ष बघितलं, आपण बघितलं, साठ सत्तर अडीचशे तीनशे असतील. पण हे कोण, हे सांगतो रिक्षावाले, हे इकडचे ते पालिसवाले, यांचे काही कामगार आणि असेच गोळा करून आणलेले. आता मला एक सांगा, जर समजा खरोखर यांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन जर हा एक विषय केले असते तर आज तिथं किती गर्दी असती, यांना गोळा करायची गरज नसती पडली. पण याला कारणीभूत हे स्वतःचे पडद्यामागचे कलाकार, आलं का लक्षात?
हे दुर्दैव आहे शिर्डीचं. आज किती भयानक परिस्थिती, गोरगरीब पोटं भरतात, हातावरच्या लोकांची परिस्थिती किती भयानक झालेली आहे, याच्याकडे यांचं लक्ष नाही. हा आता हे सांगतात इकडून पडद्याच्या पुढे सांगतात हा फुलार चालू करा आणि पडद्यामागं जाऊन तिकडे याचिका दाखल करायला लागतात दिल्लीला साई भक्तांना. म्हणजे किती मोठे कलाकार म्हणायचे, बरोबर आहे की नाही? आणि हे राजकारण चुकीचं चालू आहे, दुर्दैवी आहे. त्याच्यामुळं म्हणजे गोरगरिबाचं नुकसान होऊच राहिलं, यांना काही घेणं देणं नाही, यांचं सगळं चालू आहे व्यवस्थित. पण गोरगरिबाचं इतकं नुकसान झालं, लोक खायला महाग झाले, याच्याकडे लक्ष द्या. कुठं आलंच जवळ घोडा मैदान. म्हणतो आता पूर्वी एक मराठी शाळेत, पूर्वी मार्केटला दुकानच आहे आमच्या, आणि मराठी शाळेत काय म्हणायचं, तिथं पिक्चर दाखवायचे आणि तिथं त्या पिक्चर एक पिक्चर दरवर्षी दाखवायचे हटकून, एक गाव आरा भानगडी, आणि त्याच्यात ते निळे फुले जसा कलाकार होता ना, म्हणजे एक एक पडद्याच्या पुढे वेगळी भूमिका, पाठीमागे वेगळी भूमिका, तसे खरं आता त्यांनी जी भूमिका केली ती सत्य आणि आम्हाला पण मान्य आहे. पण खरं जर शिर्डीकरांसाठी त्यांनी जर मोर्चा काढला असता तर सर्वांना विश्वास घेऊन, सर्व पक्षाला विश्वासात घेऊन आम्ही पण त्या मोर्चा सामील झालो असतो, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण नेमकी आता चालू काय, यांचं काय चालू हेच कळायला मार्ग नाही. हे दुर्दैव आहे शिर्डीकरांचं.
सगळ्यात प्रथम मी चारही गेट उघडे व्हावे यासाठी जे सर्वपक्षीय आंदोलन चालू आहे त्यासाठी मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेचा विषय, तर गुरुपौर्णिमेला एवढी गर्दी असताना सबका मालिक एक, अहो चार गेट नाही सहा ते आठ गेट आहे. अहो ते गेट आहे ना पूर्णपणे बंद केले होते त्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी. तर जी पब्लिक इतक्या लांबून आपल्या दर्शनाला आली होती, ती दर्शनाला न जाता त्यांना गेटवर उभं केलं गेलं. सहा सात नंबरचे गेट बंद केलेले होते, एक गेट उघडं होतं आणि त्याच्यातूनच काही थोडेफार पब्लिक सोडत होते. म्हणजे याचा अर्थ काय, कार्यकारी साहेबांना एक कळलं पाहिजे का ह्या गर्दीच्या काळात नुसतं ऑफिसमध्ये न बसता ऑफिसच्या बाहेर पण आलं पाहिजे. गर्दी काय आहे, कुठं दर्शनाला जाता लोकांना काय भाविकांना त्रास आहे हे पाहायचं काम त्यांचं आहे. असे अनेक प्रश्न आहे, कामगारांचा प्रश्न आम्ही वेळोवेळी निवेदन देतो. आम्हाला दीड दीड तास बसवलं ते कार्यकारिणी, काय म्हणजे आम्ही कामं घेऊन गेलो, आमची स्वतःची कामं थोडी आहे. कर्मचाऱ्यांचे प्रश्न राहतात, ते कर्मचाऱ्यांचे प्रश्न मिटवायसाठी आम्ही गेलो राहतो. दीड तास केबिनला बसून ठेवतात आणि कोणी साईरामवाले आले ते तिथे जाऊन बसतात, अर्धा अर्धा एक एक तास बसतात. आम्ही आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही जात, आमचे कामं घेऊन नाही जात, आम्ही कामगारांचा प्रश्न म्हणून तिथे गेलो राहतो. ते कामगारांचा प्रश्न सोडवायचा उभं राहिलं, आमच्या म्हणजे जे निवेदन घेऊन गेले त्याची दखल सुद्धा घेतली जात नाही. आम्हाला आंदोलन करता येते आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही काही करू शकतो, पण कसं आहे साईबाबा संस्था नाही, संस्थांचं नाव खराब होऊ नये यासाठी मनसे कायमच म्हणजे प्रतिकूल अशी परिस्थिती असताना सुद्धा माघार घेतो आम्ही, नाही नाही आज नाही तर उद्या भेटन, न्याय भेटन कामगारांना. अहो कंत्राटी कर्मचाऱ्यांचे एवढे प्रश्न आहे, चार नंबर गेट तर आहेच, ते उघडायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न पण मार्गी लागले गेले पाहिजे. कारण कंत्राटी कर्मचारी आम्हाला वेळोवेळी फोन करतात. असं आहे एका म्हणजे तीन हॉल आहे समजा, तीन डिव्हिजन आहे, ते तीन डिव्हिजन पैकी साई आश्रम एक नंबरचा, याला एक कायदा वेगळा, दुसरीकडे एक कायदा वेगळा.
त्यांना आणायला लावायचं. आता मध्ये डॉक्युमेंट आणायला लावले त्यांना, काय तर कशा संदर्भात, तर हे जे व्हेरिफिकेशन वगैरे सगळं आणायला, जातीच दाखला आणायला लावला. आता दुसऱ्या ठिकाणी जे आहे तिथे जातीच दाखला वगैरे काही लागत नव्हता. आता नवीन परत आणलं हेल्मेट सक्ती. कर्मचाऱ्यांनी करायचं काय? तुम्ही पगार देता किती, त्यांच्याकडून अटी निर्बंध घालता किती, तोही मोठा प्रश्न आहे ना. तुम्ही त्यांना सेवा देत नाही तशी. तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सेवा देताय? तुम्ही त्यांना काही म्हणजे फॅसिलिटी तुमची एक पण नाही. बरं, तुमची चोवीस ड्युट्यापैकी तुम्ही चार ड्युट्या चार दिवसाचं जे पेमेंट आहे ते त्यांना ते भेटत पण नाही. आणि तुम्ही सक्ती तर मात्र अशी करतास का परमनंट माणसं आहे, असं नाही करायला पाहिजे ना. कार्यकारी अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी निवेदन दिले, आजही निवेदन देणार आहे आणि कार्यकारी साहेबांनी दखल घ्यावी. यानंतर जर दखल घेतली नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन करा मनसेतर्फे, मग याला सर्वस्वी जबाबदार कार्यकारी साहेब राहील.